तर पंधरा दिवसापूर्वीच देवळाली पोलीस स्टेशनला पत्र दिलं होतं. आपल्या तुम्ही बघू शकता इथे भारती शर्मा आहे, ह्या ब्लाइंड आहे. या गेले इथे सत्तर वर्षापासून एका घरामध्ये त्यांच्या राहत राहत होता. एक वर्ष झालं यांचा जो घर मालक आहे गेले सत्तर वर्षापासून राहत असतानाही इथल्या याच्या घर मालकाने त्या दिव्यांग महिलेला मारझोड करून घरातून हाकलून दिलं. तिच्या घरात असलेल्या कागदपत्र, ऐवज, सोनं नाणं सगळं पळून नेलं. म्हणजे मी असं म्हणेल त्याच्यावर दरोडा टाकला आहे. आणि सहा महिने यांनी जेव्हा चकरा मारल्या तेव्हा गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी पोलीस तपास न करता किंवा खोटा तपास करून कोर्टामध्ये असं दाखल केलं की ह्या गुन्ह्यामध्ये काही तथ्य आढळत नाही. खरं तर ही दिव्यांग महिला आहे, तिचा पती इथं आहे, त्यांच्याकडे पुरावे आहे, घराचे फोटो आहे, सगळं असताना त्यांच्याकडे लाईट बिल वीस वीस वर्षापूर्वीचं लाईट बिल आहे. एवढे पुरावे असतानाही पोलिसांनी असं कसं काय दिलं का तपासात तथ्य आढळत नाही. नक्कीच ह्या प्रकरणामध्ये कुठेतरी भ्रष्टाचार झालेला दिसतो आहे आणि जो घर मालक आहे, जो प्रतिष्ठित आहे, पैशावाला आहे, त्याच्या दबावाखाली कुठेतरी ही केस दाबल्या गेलेली आहे. आणि आम्ही पत्र देऊन सुद्धा याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. जेव्हा आम्ही पी I P I साहेबांशी चर्चा केली, पी I साहेब बोलले आम्ही त्याच्याशी बोलून तुम्हाला सांगतो, मात्र तो फक्त म्हणतो मी प्रयागराजला गेलो आणि मी इकडे गेलो आणि मी तिकडे गेलो. म्हणजे तो समोरचा एवढा मुजोर आहे, काय नाव आहे त्याचं, सुनील गुप्ता हा एवढा मुजोर आहे की पोलीस फोन करून पण हा पोलिसांना सांगतो की मी चार दिवसांनी येतो, आठ दिवसांनी येतो.
सुनील गुप्ता.
म्हणजे अशा सुनील गुप्ताला जर दिव्यांगाची क्यू नसेल आणि पोलिसांना घाबरत नसेल तर नक्कीच इथं भ्रष्टाचार झालेला आहे, नक्कीच इथं कोणीतरी पैसे खाल्लेले आहे, म्हणून या दिव्यांगांना न्याय मिळत नाहीये. गुन्हा दाखल करताना दिव्यांग कायदा दोन हजार सोळानुसार ॲट्रॉसिटीसुद्धा त्या सुनील गुप्तावर दाखल व्हायला पाहिजे होती, ती पण दाखल केलेली नाही आहे. आम्ही सूचना देऊन, पत्र देऊन पण पोलीस स्टेशनकडनं आम्हाला काही रिप्लाय मिळालेला नाही आहे. आज आम्ही सगळे प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने, अंध संघटना आहे त्यांच्या वतीने इथे आंदोलन करत आहे. जोपर्यंत या सुनील गुप्ताला अटक करत नाही, त्याच्यावर परत गुन्हा दाखल करत नाही, तोपर्यंत आम्ही ह्या पोलीस स्टेशनपासून हलणार नाही. वेळ पडली तर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये मुक्काम करू, पण आम्ही आंदोलन मागे घेणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार,
प्रहार अपंग क्रांती संघटनेचा, प्रहार अपंग क्रांती संघटनेचा, अपना भिडो, अपना भिडो.
विजय असो. बच्चू कडू, बच्चू कडू.